निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेब्युलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांची टोळी रात्रीची गस्त घालणाऱ्या संगमनेर तालुका पोलिसांनी वडगाव पान शिवारातील हॉटेल यादगारच्या जवळ पकडली आहे. पोलिसांनी ३ जणांच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्याकडून दरोडा टाकण्यासाठी लागणारं साहित्य जप्त करण्यात आले, पण २ जण मात्र यात फरार होण्यात यशस्वी ठरलेत. संगमनेर तालुका पोलिसांचे पथक कोल्हार घोटी राज्य महामार्गाने रात्रीची गस्त घालत असताना वडगाव पान शिवारातील हॉटेल यादगार जवळ काही जण संशयास्पदरित्या थांबलेले गस्त घालणाऱ्या पथकाला आढळून आले. पोलिसांनी सतर्कता दाखवत फरदीन अनिश शेख (वय वर्षे 21, राहणार जमजम कॉलनी गल्ली नंबर 9 संगमनेर), मोहम्मद फारुख मोमीन (वय वर्षे 21, राहणार जमजम कॉलनी गल्ली नंबर 6 संगमनेर), तर एक अल्पवयीन मुलगा असे तिघांना पकडत त्यांच्या मुसक्या आवळल्यात. तर हलीम अकबर पठाण राहणार संगमनेर आणि एक अनोळखी हे दोघे जण मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेत. संगमनेर तालुका पोलिसांच्या पथकानं पकडलेल्या तिघा दरोडेखोरांकडून दरोडा टाकण्यासाठी वापरण्यात येणारी मिरची पूड, सुरी, लायटर, दोरी, लोखंडी पाईप, कटर, 2 दुचाकी असा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी police head constable Ashish Arwade यांनी तालुका पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून वरील 5 जणांवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी वाघ या करत आहेत. तर अधिकची माहिती DYSP Somnath Waghchaure यांनी दिली आहे.
शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.
काल पहाटे साधारणपणे 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यान संगमनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील वडगाव पान परिसरामध्ये काही संशयित आरोपी रात्रगस्तीदरम्यान पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस पथकाला, त्याचप्रमाणे गावातील काही ग्रामस्थांना मिळून आलेले होते. या आरोपितांकडे संशयास्पद वस्तू देखील मिळून आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे आपल्या पोलीस पथकाने सविस्तर विचारपूस केली असता हे आरोपी वडगावपान परिसरामध्ये दरोडा घालण्याच्या उद्देशाने एकत्रित आल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी दरोड्याची पूर्वतयारी बाबतचा गुन्हा या पाचही आरोपींविरुद्ध नोंद करण्यात आलेला आहे. त्यातील जे आरोपी आहेत त्यामध्ये फरदीन अनिस शेख, जमजम कॉलनी, मोहम्मद फारुख मोमीन, जमजम कॉलनी, त्याचप्रमाणे हलीम अकबर पठाण हे 3 आरोपी यांची नावं आहेत. एक आरोपी अल्पवयीन किंवा विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एक आरोपी हा पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेला आहे, तो पळून गेलेला आहे. त्या पळून गेलेल्या आरोपीचा देखील पोलीस पथक शोध घेत आहे. यातील जे 2 आरोपी आहेत फरदीन आणि शेख यावर यापूर्वी देखील वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. त्याचप्रमाणे हलीम अकबर पठाण हा सुद्धा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी असून यावरती 7 ते 8 चोरी असेल, जबरी चोरी आहे, दरोडा आहे, दरोड्याचा प्रयत्न आहे असे गुन्हे यापूर्वी देखील दाखल आहे. यातील आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडे सविस्तर विचारपूस करत पोलीस पथक करत आहे. यांनी यापूर्वी देखील असे काही गुन्हे केले आहेत किंवा काय याबाबत पोलीस कस्टडी दरम्यान विचारपूस सुरू आहे.
संगमनेर तालुक्यातील वडगाव पान शिवारात हॉटेल यादगार जवळ सोमवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास काही दरोडेखोर दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना परिसरात असणाऱ्या युवकांनी त्यांना पाहिलं होतं. त्यानंतर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाले होते. पकडलेल्या या तिघाही चोरट्यांना ग्रामस्थांनी यथेच्छ असा चोप दिला आहे, ज्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.